जो पती आपल्या सुखदुःखात साथ देतो, आपल्याला हवे नको तो विचारतो, एवढेच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठी काबाड कष्ट करतो, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी देवाकडे प्रार्थना करण्याचा सुवासिनींचा सण म्हणजेच वटपौर्णिमा. नमस्कार, माझी मायमध्ये मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. वटपौर्णिमा हा सण सर्व महिला वर्गांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. या सणाची प्रत्येक महिला ही अगदी आतुरतेने वाट पाहत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाला नमस्कार करून तुझ्या पारंब्याप्रमाणे माझ्या कुटुंबाचा देखील विस्तार होऊ दे, तू जसा दीर्घायुष्य आहे तसेच माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, त्याला उत्तम आरोग्य लाभू दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, भरभराट होऊ दे, मला अखंड सौभाग्य लाभू दे, अशी त्या प्रार्थना करतात. थोडक्यात काय तर जोडीदाराला चांगले आयुष्य लाभू दे आणि माझ्या कुटुंबाची बरकत होऊ दे, अशीच महिला वर्ग वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला फेऱ्या मारताना प्रार्थना करतात. वटपौर्णिमा हा नवरा बायकोच्या पवित्र नात्याचा खूप मोठा सण आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते.
वटपौर्णिमेला काही भागामध्ये वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी संपेल. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाला मोठे महत्त्व आहे. या झाडामध्ये त्रिमूर्तींचे वास्तव्य असते असं म्हटलं जातं. सालामध्ये विष्णूंचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असे देखील म्हटले जाते. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठी देखील या वटवृक्षाची पूजा केली जाते.
या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वडाच्या झाडाची विधिवत पूजा केली जाते. परंतु पूजा करताना आपल्याकडून नकळतपणे चुका होत असतात. ह्या चुका आपण जाणून बुजून करत नाही, तर त्या आपल्या हातून अजाणतेपणाने होत असतात. त्यामुळे या व्रताचे आपल्याला पूर्णपणे फळ मिळत नाही. तर त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपण पूजा करताना आपल्याकडून होणार नाहीत आणि आपल्याला या व्रताचे संपूर्णपणे फळ मिळेल, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग आपण पाहूयात की या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करावयाच्या नाहीत. तर सगळ्यात पहिली चूक आपण कोणती करतो तर ती म्हणजे वडाच्या झाडाची फांदी तोडतो आणि त्याची पूजा करतो. गावाकडं वडाची झाडे ही अनेक ठिकाणी असतात आणि त्यामुळे गावाकडे काय होतं की प्रत्येक महिला वर्ग ह्या मोठ्या झाडाचीच पूजा करायला जातात. पण शहरी भागामध्ये वृक्षतोड झाल्यामुळे महिलांना वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी खूप लांब जावं लागतं. म्हणजे ज्या ठिकाणी वडाची झाड असते त्या ठिकाणी त्यांना जावं लागतं आणि अशा वेळी काय होतं, प्रत्येकालाच हे जाणं शक्य होत नाही. त्यामुळे घरातील अडचणी असतात किंवा काही कामानिमित्तानं त्यांना हे शक्य होत नाही. त्यामुळे अशावेळी त्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करतात. पण ही पद्धत चुकीची आहे पूर्णपणे. त्यामुळे काय होतं तर झाडाला इजा तर होतेच, पण व्रताचे फळ देखील मिळत नाही. झाड जितकं मोठं असेल तेवढाच आपल्याला त्याचा फायदा देखील मिळतो, कारण या झाडामध्ये भरपूर ऑक्सिजन असतो. पण झाडाची फांदी तोडल्यामुळे काय होतं, त्याच्यातील प्राण निघून जातो आणि अशा प्राणवायू निघून गेलेल्या निर्जीव फांदीचा पूजा करून त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. त्यामुळे शक्यतो ज्या ठिकाणी मोठं झाड असेल त्या ठिकाणीच पूजा करावी किंवा ते जर शक्य नसेल तर वडाच्या झाडाचे चित्र काढायचं आणि त्याची पूजा करायची. त्याचप्रमाणे काही काही महिला ह्या छोटंसं वडाच्या झाडाचं रोपटं आणून ते रोपट्याची पूजा करतात. पण जे मोठ्या वडाच्या झाडामध्ये आपल्याला फायदे मिळतात, भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, तर ते सगळा फायदे आपल्याला या छोट्या रोपट्यामधून मिळत नाहीत. म्हणून शक्यतो मोठ्या वडाच्या झाडाचीच पूजा करावी. त्यानंतर दुसरी चूक आपण काय करतो तर वडाच्या झाडाला आपण सुतगुंडीचा जो दोरा बांधतो तर तो दोरा गुंडाळताना त्या दोऱ्याला आपण गाठ मारतो. तर ती तशी गाठ न मारता तो दोरा झाडाच्या खोडाला कुठंतरी मध्ये अडकवायचा किंवा आधी जर का दोरा कुणी अडकवलेला असेल फेऱ्या मारून तर त्या दोऱ्यामध्ये आपण तो दोरा अडकवायचा आणि नंतर सात फेऱ्या मारायच्या. सात फेऱ्या मारल्यानंतर तो दोरा आपण तोडायचा नाही, तर ती दोऱ्याची गुंडी आहे तर ती तिथंच ठेवायची. नाहीतर काय काही जण काय करतात की ती दोऱ्याची जी सुतगुंडी आहे ती तोडतात आणि नंतर मग ती सुतगुंडी राहिलेली ती ती घरी घेऊन येतात. तर तसं करायचं नाही, दोऱ्याची गुंडी तोडायची नाही आणि तो दोराचा जो गुंडा आहे तर तो तिथंच ठेवायचा. यानंतर आपण तिसरी चूक कोणती करतो तर सवाष्ण वाण जे आपण सावित्री मातेला अर्पण करण्यासाठी आणतो तर ते आपण बाजारात जे विकत मिळतं छोटं छोटं ते विकत आणतो. त्यामध्ये असणाऱ्या वस्तू म्हणजे बांगड्या वगैरे त्या खूप लहान लहान असतात आणि या लहान वस्तू नंतर कोणालाच उपयोगी पडत नाहीत आणि त्या सवाष्ण वाण नंतर तसंच त्या ठिकाणी पडून राहतं, ते वाण वाया जातं. त्यापेक्षा आपण काय करायचं, आपण आपल्या घरामध्ये स्वतःसाठी ज्या वस्तू वापरतो म्हणजे आपल्या आपल्या मापाच्या बांगड्या, टिकली, कुंकवाची डबी, कंगवा किंवा सिंदूर, मोठा ब्लाऊज पीस, लहान मणी मंगळसूत्र या सर्व वस्तू आपण बाजारातून नवीन विकत आणायच्या आणि त्या सवाष्णी वाण म्हणून आपण सावित्री मातेला अर्पण करायच्या. म्हणजे काय होतं की त्या वाप त्याचा वापर होतो. एखादी जी गरजू महिला आहे तर ती हे सर्व साहित्य घरी घेऊन जाते आणि त्याचा उपयोग ती स्वतःसाठी करते. त्यामुळे आपण अर्पण केलेल्या वस्तू देखील वाया जात नाहीत आणि त्या एखाद्या व्यक्तीच्या गरजेला सुद्धा उपयोगी पडतात. म्हणजेच काय तर नकळतपणे आपल्याला त्या सवाष्ण महिलेचा आशीर्वाद मिळतो. आणि चौथी चूक आपण कोणती करतो तर जे आपण आंबे आणतो झाडाला अर्पण करण्यासाठी तर ते आपण झाडाला आंबे अर्पण करतो आणि अर्पण करून तिथेच ठेवतो. त्यामुळे काय होतं, ते आंबे तिथे पडून खराब होतात. त्यापेक्षा ते आंबे आपण काय करायचं, ज्या सवाष्ण महिला येतात त्यांच्या ओट्या भरताना त्या ओट्यामध्ये ते आंबे घालायचे किंवा त्या ठिकाणी जी लहान मुले आलेली असतात तर त्या लहान मुलांना ते आंबे वाटून टाकायचे किंवा आपण मग घरी आल्यानंतर शेजारच्या सवाष्ण महिलांना बोलवायचं आणि त्यांच्या ओट्यामध्ये ते आंबे घालायचे किंवा आपल्या घराच्या शेजारील जी लहान लहान मुलं असतील त्यांना बोलवून त्यांना प्रसाद म्हणून ते आंबे वाटायचे.
तर पाचवी चूक आपण कोणती करतो तर वटपौर्णिमेला महिलांनी पूजा करताना नेहमी सोळा शृंगार करूनच पूजा करावी. सोळा शृंगार म्हणजे काय तर हातामध्ये बांगड्या, कपाळावरती टिकली किंवा कुंकू, नाकामध्ये नथ, पायामध्ये पैंजण, जोडवी, गळ्यामध्ये मंगळसूत्र, केसाचा आंबाडा, त्यावरती फुलांची वेणी किंवा गजरा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर साडी. साडी नेसूनच वटपौर्णिमेची पूजा करावी. साडी ही काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची घालू नये, कारण काळा रंग हा कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे. काळा रंग हा अशुभ मानला जातो. तसेच पांढरा रंग हा सुद्धा सौभाग्य महिलांसाठी शुभ नाही आहे. तर आपण साडी कोणत्या रंगाची घालायची तर लाल, हिरव्या, पिवळ्या, गुलाबी किंवा नारंगी रंगाची घालायची. तसेच हातामध्ये बांगड्या या काचेच्याच घालायच्या. या काचेच्या बांगड्यांच्या मध्ये जर का तुम्ही मेटलच्या किंवा सोन्याच्या घातल्या तरी चालतील, पण शक्यतो बांगड्या ह्या काचेच्याच घालायच्या आणि बांगड्या ह्या शक्यतो हिरव्या रंगाच्याच घालायच्या. बांगड्या या काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या घालायच्या नाहीत. तुम्ही जर का दोन दोन बांगड्या घातल्या तरी चालतील, पण त्या काचेच्याच घालायच्या.
हात मोकळे ठेवून म्हणजेच हातामध्ये बांगड्या न घालता पूजा करू नका. या दिवशी कोणाचेही मन दुखवू नये, कोणालाही वाईट बोलू नये. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करावा आणि या दिवशी त्यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. तसेच सुतक असेल तर या दिवशी पूजा करू नका किंवा पिरियड्स चालू असतील तरी देखील तुम्ही पूजा करू नका.
आणि ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी सहाव्या महिन्यापर्यंत पूजा केली तरी चालते, पण जर का तुम्हाला त्रास होणार असेल तर पूजा नाही केली तरी चालू शकेल. आणि उपवाससुद्धा डॉक्टर सांगतात की उपवाससुद्धा करू नका, तर उपवास न करता तुम्हाला नुसती पूजा करायची असेल तरी पूजा तुम्ही करू शकता. वटसावित्रीची पूजा ही वटसावित्रीच्या व्रताची कथा वाचल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण आता ही वटसावित्रीची पूजा झाल्यानंतर कथा वाचायची किंवा ऐकायची, पण ती ऐकताना किंवा वाचताना ती संपूर्णपणे ऐकायची, तरच आपल्याला त्याचे संपूर्ण फळ मिळते.
तर अशा प्रकारे या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रताचे पालन केले तर तुम्हाला नक्कीच या व्रताचे पूर्ण फळ मिळेल. तर असा हा छोट्याशा माहितीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मैत्रिणींना शेअर करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.